नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहे किसान गोपाल राजपुरिया वानप्रस्थाश्रम. हे आहे उत्तानला. आश्रमाचा हा सुंदर असा परिसर बघू शकता. राहण्यासाठी रूम्स, सुंदर असा हा परिसर आहे, हिरवागार, खूप छान असं हे प्रसन्न असं ठिकाण आहे. आता दुपारची वेळ झालेली आहे. आम्ही सगळ्या मैत्रिणी इथे भेट द्यायला आलेलो आहोत. हे आहे बालेश्वर शिवध्यानालय. सगळ्या मैत्रिणी इथे दर्शन घेत आहेत. सगळेजण आता जेवण करून दुपारी आराम करत आहेत. छान असा परिसर, मस्त, इतकं प्रसन्न वाटलं इकडे येऊन. आपणही कधी येऊन भेट देऊ शकता.